नाऊर येथील दोन तरुणांवर गाडीचा पाठलाग करून चॉपरने वार, ग्रामस्थांनी दोन गाड्या पेटवत दोघांना पकडले, एकाच्या पाठीत तर दुसऱ्याच्या डोक्यात व डोळ्याजवळ वार. श्रीरामपूर तालुक्यातील नाऊर येथील दोन तरुण शहरातील काम आटोपून श्रीरामपूरवरून हरेगाव मार्गे घराकडे परतत असताना शहरात किरकोळ वादातून पाठलाग करत अज्ञात काही तरुणांनी नाऊर चौफुलीपर्यंत पाठलाग करून सिनेमा स्टाईलने चालू गाडीवर एकाच्या पाठीवर तर दुसऱ्याच्या डोळ्याजवळ तसेच डोक्यावर चॉपरसारख्या टोकदार हत्याराने वार करून गंभीर जखमी केले आहे. यामध्ये महेश संजय शिंदे वय बावीस व शिवम जालिंदर शिंदे वय वीस हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना श्रीरामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयातून साखर कामगार रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यावेळी गावातील संतप्त शेकडो ग्रामस्थांनी नाऊर चौकाकडे धाव घेत दुचाकीवरून आलेल्या बाहेरील तरुणांच्या दोन दुचाकी पेटवून देत दोघांना पकडून येथेच धुलाई केली, तर इतर काही तरुण पळून जाण्यात यशस्वी झाले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. समजलेल्या माहितीनुसार श्रीरामपूर शहरामध्ये दुकानचे सामान खरेदी करून गावाकडे परतत असताना दुचाकीचा कट मारल्याच्या वादातून संबंधित अनोळखी तरुणाने इतर तरुणांना बोलावून घेतले. वाद झाल्यानंतर नाऊर येथील हे दोघे तरुण गावाकडे परतत असताना शहरातील काही तरुण पाठलाग करत असल्याचे लक्षात आल्याने महेश शिंदे व शिवम शिंदे यांनी सुमारे वीस किलोमीटर अंतर गाडी वेगात चालवत नाऊर चौफुलीपर्यंत आणली. मात्र पाठलाग करणाऱ्या अनोळखी तरुणांनी नाऊर चौकातील स्पीड ब्रेकरवर महेश शिंदे यांच्या पाठीत वार केला, तर शिवम शिंदे यांच्या डोळ्याखाली व डोक्यात वार केला. मोठा आरडाओरड झाल्यामुळे गावातील शेकडो ग्रामस्थांनी धाव घेत बाहेरून आलेल्या दोन तरुणांना पकडले आणि टीव्हीएस रायडर व बजाज पल्सर या दोन गाड्या जाळून टाकल्या. तसेच संबंधित दोन तरुणांना चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, पोलीस उपाधीक्षक जयदत्त भवर आणि श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनचे निरीक्षक अरुण धनवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री डवले यांनी खबरदारी घेत नाऊर येथे तत्परतेने येऊन संबंधित आरोपी तसेच जखमी दोघांना रुग्णालयात दाखल केले. या संदर्भात जाबजबाब घेण्याचे काम सुरू असून शेवटचे वृत्त हाती येईपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. KNH news चोवीस साठी राजेंद्र सूर्यवंशी, श्रीरामपूर.